छत्रपती शिवाजी महाराज अतिशय सुंदर भाषण. उपस्थित सर्वांना माझे मनपूर्वक वंदन आणि ज्यांनी स्वराज्याचे देखणं स्वप्न पाहिलं आणि ते जिद्दीने उभारलं असे आपले सर्वांचेच आदरणीय वंदनीय परमपूज्य छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जागतो, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. आपण जेव्हा गुलामी सहन करत जगत होतो, माणसं तर काय पण आपले देवही मंदिरात सुरक्षित नव्हते. अशा काळात लखोजी जाधव यांची कन्या जिजाऊ यांचा विवाह निजामशाहीचे सरदार शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. 19 फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, सूर्याजी, जीवा महाला असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. त्यांच्या जीवनातील अनेक प्रसंग आजही आपल्याला अंगावर शहारे आणतात. जसे स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, अफजलखानाचा पराभव, आग्र्याहून सुटका, शाहिस्तेखानाची फजिती इत्यादी. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा चोख बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. त्यांनी सर्व धर्मांना समसमान न्याय दिला. त्यांनी स्त्रियांचा आदर केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. शिवरायानंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते म्हणजे फक्त शिवाजी महाराज. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. जिजाऊ नेहमी म्हणत असत, शिवबा आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा. आणि हेच स्वप्न उराशी बाळगून त्यांनी आपले मराठा स्वराज्य स्थापन केले आणि त्या स्वराज्याचे सुराज्य करण्यासाठी नेहमीच प्रयत्न केले. 6 जून 1674 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि जनतेला न्यायप्रिय राजा मिळाला. सर्वांना न्याय, सर्वधर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने ते वागले. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. शेवटी एवढेच म्हणेल, लखलख चमचम तळपत होती शिवबांची तलवार, महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार, तेच खरे शिल्पकार. धन्यवाद. भाषण आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.